माझे मालक 50 वर्षांचे होते आणि दररोज मला 200 रुपये देऊन म्हणायचे, माझ्या गुडघ्यांची मालिश कर. मी आनंदाने हे काम करत असे. एक दिवस जेव्हा मी मालकाच्या खोलीत गेले तेव्हा त्यांनी दरवाजा बंद करून मला 10,000 रुपये दिले आणि म्हणाले, आज माझ्या संपूर्ण शरीरात दुखत आहे, संपूर्ण शरीराची मालिश कर. मी विचार केला, हा एक वृद्ध माणूस आहे, त्याच्या शारीरिक समस्यांसाठी काही मदत करू आणि मी त्यांची मालिश करू लागले. माझं नाव स्वाती आहे आणि मी एका गरीब कुटुंबातील मुलगी आहे. माझे 2 भाऊ आहेत आणि माझे आई वडील कष्ट करून आपला उदरनिर्वाह करत होते. मी शिक्षण घेण्यासाठी खूप इच्छुक होते, पण 5वीनंतर माझ्या आईने मला शाळेचं नाव काढून टाकलं. ती म्हणाली, तू शाळेत जाऊन काय करणार, आपल्याला मेहनत करूनच जगावं लागतं. त्या वयातच मी घरकामासाठी लागले, पण मी जिद्द ठरवली होती की एक दिवस काहीतरी करेन आणि घरच्या परिस्थितीला सुधारेल. माझे मालक राम 50 वर्षाचे होते आणि त्यांचं शरीर चांगलं होते. 2 वर्षे सर्व काही सामान्य होतं, पण आता मी जवान होत होते आणि माझं शरीर बदलत होतं. रोहन, जो माझ्या मालकाचा नातू होता, तो देखील मोठा झाला होता. कधीकधी तो माझ्याशी बोलायचा, पण त्याच्या आईला हे एकदम पसंत नव्हतं. एक दिवस माझ्या मालकाने मला गुडघ्यांची मालिश करण्यासाठी बोलवलं आणि 200 रुपये दिले. हे पैसे आमच्यासाठी खूप महत्त्वाचे होते. त्यानंतर हे एक दररोजचं काम बनलं आणि मालक मला नेहमी पैसे देऊन गुडघ्यांची मालिश करण्यास सांगत होते. परंतु एक दिवस जेव्हा त्यांनी धोती उचलली तेव्हा मला काहीतरी गडबड वाटली. माझ्या मनात शंका निर्माण झाली की ते काहीतरी वेगळं विचारत आहेत. दुसऱ्या दिवशी जेव्हा त्यांनी मला पुन्हा बोलवून घेतलं आणि मालिश करण्यास सांगितलं, त्यावेळी माझं मन घाबरलं होतं. त्यांची धोती कशी उचलली, तो आवाज कसा होता, हे मला खूप अप्रिय वाटलं. माझ्या मनात विचार येत होते की काहीतरी चुकीचं घडत आहे. ते मला काय उद्देशाने बोलवत आहेत. एका तासानंतर मी खूप घाबरले आणि घरात पळाले. माझ्या आईला सांगितलं की मी आता हे काम करू इच्छित नाही, पण ती म्हणाली, तुम्हाला घरात राहायचं असेल तर काम करावं लागेल. आमच्या घरात TV, fridge आणि सर्व सुविधा होत्या, कारण आमचे सर्व कुटुंब मिळून काम करत होतं. माझ्या आईला मी सांगू शकले नाही की माझ्यासोबत काय घडलं. पुढील 2 दिवस कामाच्या बहाण्याने मी घर सोडून बाहेर जाऊन दुसऱ्या कामाचा शोध घेत होते, पण मी मालकाच्या घरी जाणं बंद केलं होतं. माझ्या मनात ठरवलं होतं की मला जे काही काम मिळेल मी ते करेन, परंतु राम यांच्या घरी मी कधीही जाऊन काम करणार नाही. पण एक दिवस रस्त्यात अचानकच मला रोहन भेटला आणि तो मला विचारू लागला, तू 2 दिवसांपासून कामावर का नाही आली? रोहन आणि मी दोघं एकमेकांचे चांगले मित्र होतो आणि मी त्याला सांगितलं, रोहन, मी आता ते काम करणार नाही, मी दुसऱ्या कामाचा शोध घेत आहे. परंतु माझ्या आईला याबद्दल काही सांगितलेले नाही. रोहनने विचारले की असं काय झालं आहे की ज्यामुळे तुला ते काम करायचं नाही? मी त्याला सांगितलं, ते तुझे आजोबा.
आणि पुढे काही सांगितलं नाही, कारण मला अत्यंत लाज वाटत होती. रोहनने मला सांगितलं, माझे आजोबा वृद्ध झाले आहेत. त्यांचा मेंदू काही वेळा ठिकाण्यावर नसतो, परंतु ते खूप दयाळू आणि नेक आहेत. ते गरिबांची मदत करण्याचा नेहमी विचार करतात. ते तुझ्या नावावर महिन्याला काही रुपये जमा करत आहेत आणि आजवर तुझे 24,000 रुपये जमा झाले आहेत. जेव्हा तुझं लग्न होईल तेव्हा त्या पैशातून ते तुला मदत करतील. ते थोडे भोळे आहेत, परंतु त्यांच्या मनात काही वाईट नाही. जर त्यांच्याकडून काही चूक झाली असेल तर कृपया त्यावर लक्ष देऊ नको. तू कामावर परत ये. रोहनच्या शब्दांनी मला थोडं आश्वस्त केलं आणि मी विचार केला की कदाचित मीच जास्त विचार करत आहे. कदाचित राम असे काहीच विचार करत नसतील आणि त्यांनी खरोखरच माझ्या लग्नासाठी पैसे जमा केले आहेत. म्हणून मी परत कामावर जायला सुरुवात केली. पण पुन्हा एकदा राम मला 200 रुपये देऊन म्हणाले, आज माझ्या गुडघ्यांची मालिश कर. मी आत ते काम सहज करत होते, पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली की ते धोती उचलताना त्यांचं शरीर मला दिसत होतं. तरीही मी काम करत होते, कारण मला घरच्यांना पैसे देण्याची गरज होती. एक दिवस रोहनची आई अचानक खोलीत आली आणि तेव्हा राम यांनी आपल्या धोतीला चांगल्या प्रकारे व्यवस्थित केलं. मला वाटलं की ते मला दाखवण्यासाठी हे करत होते. माझे मन अजूनही गुंतलेलं होतं, परंतु 2 दिवसानंतर रोहनच्या कुटुंबाने मला एका वेगळ्या परिस्थितीत अडकवून ठेवलं. रोहन आणि त्याच्या कुटुंबाने 2 दिवसांची सुट्टी घेतली होती आणि 2 दिवसांसाठी मला त्यांच्या घरातच राहून रामची सेवा करायला सांगितलं. ते 2,000 रुपये देणार होते. आई आनंदाने मान्य झाली आणि मला त्या दोन्ही दिवसात काम करायला सांगितलं. मला आतून खूप भीती वाटत होती, पण मी काहीही बोलू शकले नाही. त्या दोन्ही दिवसात माझ्या मनात एक गडबड होत होती आणि रात्रभर मला भीती वाटत होती. रोहनने मला पुन्हा एकदा सांगितलं की त्याचे आजोबा खूप नेक आणि दयाळू आहेत. त्यांना कधीच वाईट विचार केला नाही. पण मला असं वाटत होतं की काहीतरी चुकीचं होत आहे. दुसऱ्या दिवशी मला 10,000 रुपये देऊन राम म्हणाले, आज माझं शरीर खूप दुखत आहे, पूर्ण शरीराची मालिश कर. माझ्या मनात पैसे पाहून लालच आली आणि मी पैसे स्वीकारले. रोहन वारंवार म्हणत राहिला की त्याचे आजोबा खूप नेक आहेत, पण तरीही मला खूप भीती वाटत होती. माझं हृदय खूप धडधडत होतं, कारण रात्री आम्ही दोघं घरात एकटे असणार होतो. खाणं खाल्ल्यानंतर मी थोडं घाबरतच त्यांच्या खोलीत गेले. माझा गळा कोरडा झाला होता आणि माझा श्वासाचा वेग वाढला होता. मी खोलीत प्रवेश करताच मालकाने खोलीची लाईट बंद केली आणि कमी प्रकाशाची ज्योत लावली. त्यानंतर त्यांनी मला तेल दिलं आणि काही असं केलं की माझे होश गमावले. त्यांनी आपले सारे कपडे उचलले. त्यांची अवस्था पाहून माझं काय होतंय ते सांगता येत नाही.
मी त्यांना मालिश करायला लागले. ते त्यांच्या मालिशमध्ये आनंद घेत होते. सुरुवातीला ते उलटे पडले होते आणि त्यानंतर थोड्या वेळानं ते सरळ पडले. त्यांची अवस्था पाहून मी जोरात किंचाळले आणि ते मला पाहून हसले. ते म्हणाले, माझ्या पूर्ण शरीराची मालिश कर. माझा श्वास तुटायला लागला होता, पण रामने माझ्यावर काहीही चुकीचं वागणं केलं नाही. जवळपास 2 तास मालिश केल्यानंतर त्यांनी मला सांगितलं, आता जा आणि झोप. मी त्यांच्या खोलीतून बाहेर आले, पण माझं मन काहीतरी वेगळं सांगत होतं. माझ्या श्वासाची गती वाढली होती आणि मी परत त्यांच्या खोलीत गेले. राम हसत म्हणाले, ये माझ्याजवळ. आणि त्यानंतर रात्री जे काही घडलं ते मला शब्दात सांगता येत नाही. मी अखेर त्यांच्या जाळ्यात अडकले होते. त्यांना हवं होतं की मी स्वतः त्यांच्या जाळ्यात अडकावी आणि ते फक्त दाणा टाकत होते. 2 दिवस तेच घडत राहिलं आणि नंतर त्यांनी मला सांगितलं, जा आणि 2-3 दिवस आराम कर. रोहन आणि त्यांचं कुटुंब परत आलं, पण माझं आरोग्य बिघडलं होतं. घर गाठल्यावर मला ताप आला आणि मी घाबरून माझ्या आईला सर्व काही सांगितलं. माझ्या आईला त्याची भीती वाटली आणि ती मालकाच्या जवळ गेली. त्यांना धमकी दिली की मी सर्वांना सांगेन की त्यांनी माझ्या मुलीसोबत काय केलं. मालक घाबरले, कारण मी नाबालिक होते आणि त्यांनी वचन दिलं की माझं लग्न रोहनसोबत करतील. त्यानंतर मला शाळेत दाखल केलं आणि माझं शिक्षण सुरू झालं. 18 वर्षाची झाल्यावर माझं लग्न रोहनसोबत केलं. माझं आयुष्य सुधारलं होतं आणि ज्या घरात मी एक वेळ काम करत होते तिथेच मी आता मालकीण बनले होते. 1 वर्षाच्या आत रोहनच्या आजोबांचं निधन झालं. मला समजलं की त्यांना कॅन्सर होता आणि त्यांचं आयुष्य कमी होतं. कदाचित म्हणूनच त्यांनी माझ्यासोबत संबंध तयार केला होता, कारण ते मृत्यूच्या आधी एकदा परत आनंदी जगू इच्छित होते. त्यांनी माझ्या नावावर खूप संपत्ती ठेवली होती. रोहनला मी कधीही सांगितलं नाही की माझ्या आणि त्याच्या आजोबांमध्ये काय घडलं होतं, कारण रोहन त्यांच्या आजोबांना चांगलं मानत होता आणि मी त्याला दुखावू इच्छित नव्हती. पण त्या दिवसांची आठवण मला कधीच विसरता येत नाही आणि जेव्हा ते दिवस आठवतात तेव्हा मला लाज वाटते. या कथेचा संदेश असा आहे की कधीही लालच नको. कधीकधी लालच आपल्याला आयुष्यभर दुःख देऊ शकते.